या ठिकाणी त्यांचं शेड वगैरे, या ठिकाणी ट्रॅक्टर वगैरे किंवा साहित्य बरंच आहे आणि या ठिकाणी जनावरं वगैरे असतात. तर बघा की आज एक महत्त्वाचा विषय म्हणजे केळीच्या आतमध्ये हा स्पेक्टिकल कोबरा येऊन बसलेला दिसतोय बघा. त्यानं काहीतरी खाल्लेलं दिसतंय, अंडी वगैरे काहीतरी खाल्लेलं असावं, कारण कोंबड्यांची अंडी नाग खात असतो बघा.
नाही नाही, त्याला बाहेर जाता येत नाही.
हा
जाणार की त्या जाळीत भैया द्यायचं तिकडं.
मग जावा तुम्ही बाहेर. जाऊ भाऊ, काठी घेऊन जाऊ.
हा
ते धरलाय.
वडला वडला.
धरला.
नाही
एकदा माझं तावडी सोडलं त्याला सोडत असतो मी.
ते बघायचं आहे तिकडं आणत असेल
बसणार साप आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी काळजी, घाबरू नका पहिली गोष्ट.
आहे का?
अंड अंड.
अंड ठीक आहे, त्याला किती त्रास होतोय बघा बाहेर काढताना.
आणि तुम्ही म्हणताय आणखी खाद्य खात नाही कवा.
अंडी खात ना खातो, फक्त धामण वगैरे असेल तर ते अंडी खात नाही. त्याला बाहेर पडताना किती त्रास होतोय बघितलं का? बघा किती आहे ती, 1 2 3, तिसरा अंडा आहे ती फुटलेला आहे बघा.
किस्ती खाल्ली ती आणखी आहे का?
3 अंडी त्यानं खाल्ली होती बघा.
अशील नाग आहे.
5 फुटाचा आहे म्हणा. अच्छा.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय सूर्यवंशी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलतोय. केळीचं थोडंसं झाड आहे, या ठिकाणी त्यांचं शेड वगैरे, या ठिकाणी ट्रॅक्टर वगैरे किंवा साहित्य बरंच आहे आणि या ठिकाणी जनावरं वगैरे असतात. तर बघा की आज एक महत्त्वाचा विषय म्हणजे केळीच्या आतमध्ये हा स्पेक्टिकल कोबरा येऊन बसलेला दिसतोय बघा. त्यानं काहीतरी खाल्लेलं दिसतंय, अंडी वगैरे काहीतरी खाल्लेलं असावं, कारण कोंबड्यांची अंडी नाग खात असतो बघा. हा नाग जातीचा साप आहे, अतिशय विषारी आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला काळजी घेऊन दक्षता घेऊन त्याला पकडावं लागणार आहे. तर बघा आपण त्याला कशा पद्धतीने रेस्क्यू करतोय बघा. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडू नका, कारण तो आपल्याकडेच बघतोय, म्हणजे त्याला तर आपल्यापासून भीती वाटणार आहे, तो पळणार आहे आपल्याला. लक्षात घ्या, साप किती जरी विषारी असला तर स्वतःहून
घाबरू नका आता पहिली गोष्ट. त्याला मी बाहेर घेतो. बाहेर कशाला घेतो? पलीकडे गेला तर जाळीवर उडी मारता येते आपल्याला.
हा नाही
नाही येत.
बाहेर
जाळीवर उडी मारली तर आमचं राणी.
राणीला तेवढं करा.
नाही काय करत जाईल पण पुढं. हा बाहेर ना मी जाऊ का?
गेला
बाहेर जावा तुम्ही.
हा आता नाही का बाहेर जाऊ?
तिकडे गेला गेला इकडे कुठे गेला?
नाही
भाऊ बाहेर बाहेर.
नाही नाही, त्याला बाहेर जाता येत नाही.
जाणार की त्या जाळीत भैया द्यायचं वा तिकडं पलीकडे.
मग जावा तुम्ही बाहेर. जाऊ भाऊ, काठी घेऊन जाऊ.
हा हा,
ती धरलाय.
वडला वडला.
धरला.
हो नाही.
एकदा माझं तावडी सोडलं त्याला सोडत असतो मी.
तिकडे द्या मग जरा. ते बघायचं आहे. तिकडं आणत असा.
हे बाळा बाहेर बघा, भरपूर मोठा आहे, खूपच विषारी असणार साप आहे.
कसं आहे?
त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी काळजी.
आहे का?
घाबरू नका, पहिली गोष्ट घाबरू नका, अजिबात घाबरू नका. तो आपल्याला काय सुद्धा करणार नाही, कारण साप स्वतःहून कधी चावत नसतो. त्याला इजा झाली तर तो फणा वगैरे दाखवत असतो.
अहो, फोटो काढा की फोटो काढा.
बघू शकताय, चांगली साईजचा 5 फुटाचा हा कोबरा आहे.
बाहेर फोन बाहेर करू. अहो, बघ इकडे घ्या की पायावर कुठे येऊन देतायचा.
आणि नाही घाबरू नका, घाबरू नका, कारण साप एखाद्या माणसाजवळ गेला तर हालचाल जास्त करायची नसते अजिबात. हालचाल केली की त्याला वाटतं की ही शत्रू कोणतर आहे, म्हणून ते हालचाल बघून डायरेक्ट हल्ला चढवायचा प्रयत्न करत असतो. ते उलटी करते बघा आता, अंडी
अंडी
खाल्ली आहे का?
खाल्लेली त्यानं, ती आता उलटी करते
कसं आहे आणि मस्त
की मगाशी
कारण तो
आहे.
अंडी.
घाबरलाय. लक्षात आलं का?
हा.
तो घाबरल्यामुळं तो उलटी करतोय, लक्षात घ्या. नाहीतर बघा की त्याला पोटासाठी आपल्या शेडवरती वगैरे आला होता, त्यानं अंडी गिळली होती, त्यानं 2 अंडी गिळली होती बघा, त्यातलं एक अंड काढलं बघा त्यानं, आहे का?
आहे का आखी सांगितलं.
हा,
आणि आत्या म्हणते त्या अंडी चल.
खात नाही.
अंडी नाग जाती साप अंडी खातो, बाकीचं धामण वगैरे आतापर्यंत खाल्लेलं कुठं बघितलेलं नाही अजूनपर्यंत तरी, पण नाग जातीचा साप अंडी खातो हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. आता अजून एक अंडा आहे, ती पोटात आहे पाठीमागं, ती सुद्धा ती बाहेर काढण्याची शक्यता आहे. आता कोंबड्या वगैरे असल्या तर त्यांची अंडी वगैरे खायला हा साप मनुष्य वस्तीमध्ये येत असतो बघा. तसा पायाला तो चावणार नाही, कारण मी पाय हलवत नाही ना, म्हणून. सापांना वस्तूचं ज्ञान नसतं, त्यामुळं हलती वस्तू जवळ दिसली की त्यांना ती शत्रू समजतात आणि त्यावरती ते हल्ला करतात. आपण जर पाय न हलवता गप शांतपणे थांबलो तर तो आपल्यावर अजिबात अंगावर येणार नाही. त्यामुळं पहिली गोष्ट, साप स्वतःहून कधी चावत नसतात, त्यामुळं घाबरायचं नसतं. ह्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. बघितलं का तुम्ही आता बुटा पाच्या जवळ आला पा, एकदा तर त्यांचा चावायचा प्रयत्न केला का? नाही. म्हणजे त्याला वस्तूचं ज्ञान नाही. तुम्ही जवळ त्याला जास्त हालचाल केली आणि तो घाबरला तर चावणार आहे. त्यामुळे पहिली गोष्ट घाबरून जाऊ नका. पिशवीतली बरणी घ्या होता. घाबरायचं काय कारण नसतं, साप स्वतःहून कधी आपल्याला चावत नसतात.
टोपण काढून देऊ का?
हा टोपण काढून द्या की.
लांब न्या बरं का व.
हो, लांब लांब याला फॉरेस्टमध्ये जंगलामध्ये सोडणार मी त्याला.
भाऊ बघा.
हो का? आता ह्यांच्याकडे बघतोय तो, लक्षात आलं का?
आहे का फडी काढली का?
फडी का काढतोय? त्यांना त्याला हा यांना धोका वाटतोय, लक्षात आलं का?
हा हा हा.
यांच्यापासून, म्हणून तो त्यांच्याकडे बघून फणा काढतोय. आता मी हालचाल केली नाही तर माझ्याकडे नाही बघत तो.
नाही.
स्थिर उभा राहायचं, कधी पण साप दिसला स्थिर उभा राहायचं, तुमच्याकडे येत नाही काय नाही काय नाही, पळून जातो साप.
फक्त कसं होतं की आपल्याला भीती वाटत्या म्हणून आपण त्याला मारतोय, लक्षात आलं का? आता बघा, हो का, माझा पाय हलला, काढला का ना, म्हणजे की त्याला वाटलं इथं शत्रू आहे.
हा.
मगापासून पाय हलत नव्हता तर काय केलं होतं का त्यानं? नाही. म्हणजे ह्या महत्वाच्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. साप जवळ आल्यानंतर काय करायला लागतं हे अगोदर आपल्याला माहित पाहिजे. आता तो उलटी करण्याच्या बेताव आहे का? बसतोय बसतोय बसतोय. कारण कसं आहे माहिती आहे का, सापाचे शरीर आहे की नाही ते लवचिक असतं व लवचिक असतं ते.
ती आता ती कोंबड्या खाते पाणी वतलं पाहिजे त्याच्यावर ती, आणि ते अंड पण फेकायचं का
आता उलटी करायला लागलं, थांबा थांबा थांबा, उलट करतो, थांबा. होणार आहे ना ते, मग ती बरणी सगळी घाण होणार.
है का?
अंड अंड.
अंड ठीक आहे. त्याला किती त्रास होतोय बघा बाहेर काढताना.
आणि तुम्ही म्हणताय अंडी खाल्ले खात नाही कवा.
अंडी खात ना खातो, फक्त धामण वगैरे असेल तर ते अंडी खात नाही. त्याला बाहेर पडताना किती त्रास होतोय बघितलं का? बघा किती आहे ती, 1 2 3, तिसरा अंडा आहे ती फुटलेला आहे बघा.
तीच ती खाल्ली ती अंडी है का?
3 अंडी त्यानं खाल्ली होती बघा.
हम्म.
आता आपण त्याला बरणीमध्ये पॅक करू शकतोय, काय अडचण नाही.
हम्म. लांब सोडा बर का, मागल्या पावती सोडला होता तो आहे का काय तुम्हाला?
होय होय, लांब लांबच लांब. नाही नाही, तसं कसं सोडेन, जवळ सोडू शकत नाही ना मी, कारण हा विषारी साप आहे.
हॅलो.
याच्यापासून
कांदी
थांबा जरा भैया.
माणसं, हा तेच ना तेच ना.
आता गावली याला.
जर ते बरणीत घालायला लागले, त्यांना अंडी खाल्ली ती.
तिथं कांदे
गावला आहे म्हणा,
नाग आहे. नाग आहे असेल म्हणा.
नाग.
अशील नाग आहे.
5 फुटाचा आहे म्हणा. आईच्या गावात काय तू बाहेर कशाला, काय जेवण आहे तुझं?
तीन खाल्ली ती. अहो कसं हो मग?
नाही नाही, जातो यात, थांबा.
हा.
त्याला मी घालवतो की मी आहे की बाहेर येऊन थांबलो, बाहेर येऊन बघतोय आणखी ना.
बरं या या, तुम्ही माळात येत आहे ना, या.
टाका मग काय.
अय तुम्हाला थांबा म्हणते ते मालक यायला लागले. बाया पप्पाला घेऊन ये जा.
हे जा बाया.
ओके. तर बघा मित्रांनो, आपण थोड्याच वेळापूर्वी पकडलेला हा स्पेक्टिकल कोबरा सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे.